Hello everyone, welcome back to my channel. मी रेश्मा आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या व्लॉगिंग चॅनलमध्ये. तर आज मी सांगणार आहे आवळ्याबद्दल. तर आवळा याला indian gooseberry सुद्धा म्हणलं जातं, aamla म्हण म्हणलं जातं. तर याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असल्यामुळे हा रोगप्रतिकारक शक्ती वाढवतोच, त्याचबरोबर हा त्वचा आणि केसांसाठी खूप फायदेशीर असा आहे. तर हा कच्चा आवळा आपण कच्चा आवळा खाऊ शकतो, ज्यूस खाऊ शकतो, लोणचं खाऊ शकतो, त्याचबरोबर याचा पावडर च्या स्वरूपामध्ये सुद्धा आपण याचा समावेश करू शकतो आपल्या खाण्यामध्ये. तर याच्यामुळे ना डायबिटीज आणि सर्दीपासून बचाव करण्यासाठी सुद्धा याचा वापर केला जातो. याचा तेल सुद्धा बनवून आपण केसांना लावू. याच्यातील फायबर आणि थंडावा देणाऱ्या प्र याचा जो गुणधर्म आहे त्याच्यामुळे हा ना आपल्या पचनशक्ती सुधारण्यासाठी सुद्धा मदत करतो.
रात्रीचे साडे दहा वाजलेत, माझं शूट चालू आहे आणि ह्याचं मला डिस्टर्ब करणं काही बंद होत नाही. दिवस ते दिवस, रात्रीचं पण फुल ऑन मस्ती.
एकाग्रता आणि स्मरणशक्ती सुधारते. अल्झायमर सारख्या रोगांपासून सुद्धा याचा धोका कमी करण्यासाठी वापर केला जातो. शरीरातील चरबी कमी करण्यासाठी तसंच वजन कमी करण्यासाठी सुद्धा याचा वापर केला जातो. शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी सुद्धा आवळ्याचा वापर केला जातो. किती खाल्लं पाहिजे? तर आपण दिवसातून एक ते दोन एवढ्या आवळ्यांचा समावेश आपल्या आहारामध्ये करू शकतो. त्याच्यापेक्षा जास्त खाणे आपल्या शरीरासाठी चांगले नसते. आणि जर आपण जास्त प्रमाणात आवळा खाल्ला तर ॲसिडिटी, जळजळ होणे यांसारखे त्रास, ज्यांना लो ब्लड शुगर आहे त्यांनी आवळा खाऊ नये. तर आता आवळ्याच्या न्यूट्रिशनल व्हॅल्यू बघूया. जवळपास शंभर ग्रॅम आवळ्यामध्ये कॅलरीज छत्तीस ते एकोणचाळीस एवढ्या कॅलरी, तुम्हाला त्यातून व्हिटॅमिन सी सहाशे ते सातशे एम जी एवढे मिळेल, फायबर तीन ते चार ग्राम एवढं, कार्ब आठ ते दहा ग्राम एवढ्या प्रमाणात, प्रोटीन एक ग्राम, बाकी याच्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, आयरन सुद्धा आहे.
आणि
बरोबर याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज सुद्धा आहे. तर असा हा आवळ्याचा रेग्युलर पंधरा दिवस जर तुम्ही ज्यूस पिलात ना तर तुमच्या शरीरामध्ये होणारे अविलक्षणीय बदल तुम्हाला लगेच जाणवतील. तर भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन अशाच एखाद्या माहितीसह किंवा एखाद्या छोट्याशा मिनी ब्लॉगसह. Bye, have a good day.